पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज गोव्यामध्ये ब्राझीलचे राष्ट्राध्यक्ष मिशेल टेमर यांच्या समवेत द्विपक्षीय चर्चा केली. व्यापार आणि अर्थव्यवस्थेवर चर्चेदरम्यान भर. दहशतवाद संपवण्याची पाकिस्तानची इच्छा असेल तर भारत त्यांना मदत करेल, मात्र पाकिस्तानची ती भावनाच नाही, राजनाथ सिंह. ब्रिक्स शिखर परिषदेचा समारोप. जगभरातला दहशतवाद, भ्रष्टाचार आणि आर्थिक आव्हानांवर तोडगा काढण्यासाठी ब्रिक्स देशांदरम्यान सहमती. जगभरातल्या दहशतवादाचा उगम भारताशेजारच्याच राष्ट्रात, पंतप्रधान नरेंद्र मोदींचं थेट शरसंधान. दहशतवादाला खतपाणी घालणाऱ्या प्रवृत्तींनी मार्ग बदलावा, अन्यथा त्यांना एकटं पाडण्याचा संदेश बिमस्टेकच्या राष्ट्रांनी द्यावा, पंतप्रधानांचं आवाहन. विकसनशील राष्ट्रांच्या पायाभूत विकासासाठी निधी पुरवठ्यातली तफावत कमी करून त्यांच्या आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी आंतरराष्ट्रीय नाणेनिधीत कोटा आधारित पुरेशी संसाधनं असावीत, अशी ब्रिक्स राष्ट्रांची मागणी. पृथ्वीभोवती फिरणाऱ्या प्रयोगशाळेत महिनाभर वास्तव्य करण्यासाठी चीननं आज 2 अंतराळवीरांना अवकाशात पाठवलं. व्यक्तिगत कायद्यांना घटनात्मक मान्यता मिळावी आणि तिहेरी तलाकाची पद्धत लैंगिक समानता आणि सन्मानानं जगण्याच्या अधिकाराला न्याय देणारी असली पाहिजे, अशी केंद्र सरकारची स्पष्ट भूमिका. मराठवाड्यात जागा उपलब्ध झाली तर सौर ऊर्जेचं केंद्र स्थापन करण्यासाठी केंद्र सरकार सर्वतोपरी मदत करेल, केंद्रीय ऊर्जा मंत्री पियुष गोयल यांचं आश्वासन. शेतकऱ्यांना योग्य हमीभाव न देता कापूस खरेदी करणाऱ्यांवर कारवाई करणार, मुख्यमंत्र्यांचे स्पष्ट निर्देश. अमृत योजनेअंतर्गत राज्यातल्या 10 शहरांच्या पाणीपुरवठा प्रकल्पांचं मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ई भूमिपूजन. मराठा आरक्षणाच्या मागणीला आपला पूर्ण पाठिंबा, मात्र ॲट्रॉसिटी कायदा रद्द करण्याला विरोध, रामदास आठवले. सोलापूर जिल्ह्यातल्या सांगोला तालुक्याचे आमदार गणपतराव देशमुख यांना खंडणीसाठी जीवे मारण्याच्या धमकीची पत्र येत असल्याच्या निषेधार्थ आज सांगोला तालुक्यात बंद पाळण्यात येतोय. कोल्हापूर जिल्ह्यात असणाऱ्या पर्यटन क्षेत्रातील संधीचा लाभ घेतल्यास जिल्ह्याचा आर्थिक विकास शक्य, पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा विश्वास. चंद्रपूर इथं 60वा धम्मचक्र अहमदनगरजवळच्या शेवगाव इथं शालेय मुलामुलींच्या राज्यस्तरीय खो खो स्पर्धेची काल सांगता. मुलांच्या गटात ठाणे तर मुलींच्या गटात पुणे संघानं मारली बाजी. अहमदाबाद इथं सुरू असलेल्या विश्वचषक कबड्डी स्पर्धेत केनियाची बलाढ्य जपानवर 48 विरुद्ध 27 गुणांनी मात. न्यूझीलंड विरुद्धच्या पहिल्या एकदिवसीय क्रिकेट सामन्यात भारत विजयी. हार्दिक पंड्या सलामीवीर.